नमस्कार मित्रांनो, आज गराडे मैदानमध्ये आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका देव बकासुर आज पळाला. तुम्हाला म्हणलेलंच, काल पण व्हिडिओ टाकलेले मित्रांनो, आज बकासुर पळतोय आणि आज आपला बकासुर पळाला गट क्रमांक 12 मध्ये आणि 13 मध्ये दोन चिठ्ठ्या होत्या मित्रांनो. तर गट क्रमांक 12 मध्ये आज आपला सर्वांचा लाडका देव बकासुर आज पळत्यान दिसला आणि आज घरचीच गाडी पाहिली. मी आता व्हिडिओ टाकलेला मित्रांनो 10-15 मिनिटापूर्वी, तेव्हा सांगितलं तुम्हाला की घरचीच गाडी आज पाहणार आहे आणि आज तीच गाडी पाहिली, कारण की तुम्हाला माहितीच आता सध्या बकासूर दावणीतला कोहिनूर हिरा म्हणजेच महाराज जाईन त्या मैदानामध्ये गुलाल घेत असतो आणि टॉपमध्ये पळतोय. आणि आज घरचीच गाडी, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल मित्रांनो खालचा, काही स्पीड लागली आणि आज घरचीच गाडी मित्रांनो आपल्याला बघायला भेटली आणि गाडीला तुफानी स्पीड लागले आणि चांगलं स्पीड लागले मित्रांनो. दोन गाड्या मित्रांनो आहेत ना, दोन गाड्या टॉपमध्ये पोहोचते आपल्या बकासूरची आणि दुसरी गाडी पण निकाल रेषी जशी पुढे तशी मित्रांनो डबल टाप टाकला आपल्या गाडीने बकासूरच्या आणि आज गाडी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. आज टॉपचं ड्रायव्हिंग केलं ती म्हणजेच मित्रांनो सर्व घरचाच साज, बैल पण घरचीच मित्रांनो आणि ड्रायव्हर पण करतात. तसे मित्रांनो वैभव मामा आज गाडीवर बसलेले आपल्या बकासूरच्या आणि महाराजच्या देवाच्या गाडीवर आणि आज मामाने पण मित्रांनो जीवाचं रान करून गाडी हाणली आणि आज गाडी सीमेसाठी पात्र झाली. मामा मित्रांनो आज बसले गाडीवर, खूप भारी वाटलं, कारण की आज घरचा साज आज आपल्याला पायथ्यान दिसला. म्हणजे सर्व घरचं ड्रायव्हर मित्रांनो, गाडी बिडी सर्व आपले घरचीच होती, परत दोन्ही पण नंदी घरचीच होती आणि आज आपल्या वैभव मामाने पण टॉपचं ड्रायव्हिंग केलं आणि आज गाडी खुली अशी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. आज बकासुर आणि महाराज एवन जोडी आज पाहिली. खूप मित्रांनो जन्मत होती आज ही जोडी पाहणारी, ही जोडी पाहणारी आणि फायनली मित्रांनो आज आपल्याला ही जोडी पायथ्यान दिसली आणि गाडीला मित्रांनो इतकं स्पीड लागलं होतं, चांगलं स्पीड लागले, कारण की तुम्हाला माहितीच बकासुर पण काय पळतोय तर महाराज पण काय पळतोय, त्यामुळे A1 जोडी आज आपल्याला पायथ्यान दिसली आणि खुली अशी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण त्यांचं खूप खूप मित्रांनो अभिनंदन करतो, कारण की अतिशय गाडी सुंदर पाहिली आणि टॉपचं ड्रायव्हिंग केलं वैभव मामांनी, अतिशय सुंदर मित्रांनो केलं आणि आजच्या मैदानामध्ये गाडी खुली अशी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. आजचा व्हिडिओ सुद्धा मित्रांनो, तर चला जय महाराष्ट्र, जय शिवराय.